सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
लोक आता शहाणे झाले, त्यामुळे मोदी लाटेवरचा नव्हे तर विकासाच्या वाटेवर असणाऱ्या निलेश राणे यांनाच आम्ही मोठ्या मताधिक्याने खासदार करणार, असा निर्धार स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते राजेश वाझे यांनी रत्नागिरी लाईव्हशी बोलताना व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नमस्कार, रत्नागिरी लाईव्हच्या कोकणचा सत्ता संघर्ष या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता आपण आहोत चिपळूणमध्ये आणि आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते राजेश वाझे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं चिपळूण शहरामध्ये स्वाभिमान पक्षासाठी कसं वातावरण आहे, ग्रामस्थांकडून कशा प्रकारचा प्रतिसाद स्वाभिमान पक्षासाठी मिळतोय.
गेले 5 वर्ष विशेषतः कोकणातल्या आणि चिपळूणमधील जनतेला नकारात्मक दृष्टिकोन शासनाचा दिसलेला आहे. ज्या केंद्र शासनाच्या मार्फत ज्या ज्या योजना ह्या कोकणामध्ये आल्या किंवा चिपळूणमध्ये आल्या असं म्हणायला कुठलाही एक उदाहरण आज ह्या विद्यमान खासदारांकडे नाही आहे. जो पूर्वीच्या राज्य सरकारने मंजूर केलेला मुंबई गोवा महामार्ग तो सुरू झाल्यानंतर आत्ता जो हायवे होत असताना ज्या असंख्य अडचणी लोकांसमोर आहेत त्या अडचणी वास्तविकता केंद्र सरकारचं असल्यामुळे, ही योजना केंद्र सरकारची असल्यामुळे, हा रस्ता केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळे हा जो प्रतिनिधी आहेत विद्यमान खासदार यांनी हा आवाज जो लोकांना ते अन्याय झालेला आहे, ज्या संदर्भात लोकांच्या जमिनी जाऊन त्याला मूल्यांकन मोबदला हा नीट पद्धतीने मिळालेला नाही, त्याचबरोबर रस्ता ज्या पद्धतीने नेलेला आहे त्यामुळे झालेल्या नुकसानं म्हणजे दुकानदारांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, हे सगळं आवाज उठवण्यासाठी लोकांनी प्रयत्न केला. पण खासदार म्हणून पार्लमेंटमधला एक प्रतिनिधी म्हणून जो आवाज विद्यमान खासदारांनी उठवायला पाहिजे होता तो उठवला नाही. पार्लमेंटमध्ये ह्या विषयासंदर्भात त्यांनी चर्चाच केली नाही. परिणाम असा झाला की लोकांना अत्यंत अत्यंत अशा संकटासमोर सामोरं जावं लागत आहे. हा झाला मुंबई गोवा हायवे संदर्भातला विषय. अजूनही तो काम संथगतीनेच चाललं आहे, त्यामुळं ते भविष्यात कधी काम पूर्ण होईल आणि ही आपल्याला आज सध्या काय अपेक्षा नाही आणि ती व्यक्त पण करू शकत नाही. दुसरा फार महत्त्वाचा चिपळूणच्या दृष्टिकोनातून चिपळूणच्या विकासासाठी एक महत्त्वाचा निर्णय राणेसाहेब, नारायण राणेसाहेब ज्या वेळेला मंत्रिमंडळात होते त्यावेळेला 300 कोटीची तरतूद चिपळूण कराड ह्या रेल्वे मार्गासाठी करण्यात आली होती. 300 कोटी अशासाठी सर्वे आणि ह्या गोष्टीसाठी. परंतु ते सरकार बदललं आणि नवीन आल्यानंतर ह्या विषयाची पाठपुरावा करण्याची जबाबदारी स्वाभाविकपणे इथल्या खासदार आणि आमदारांची होती, परंतु ती न झाल्यामुळे 300 कोटीचा ते प्रकल्प रद्दच झाला, जवळजवळ रद्दच झाला. आणि परिणाम असा झाला की भविष्यामध्ये चिपळूणमध्ये जे टर्मिनल होणार होतं, रेल्वे टर्मिनल, ते होऊ शकलं नाही आणि चिपळूणसाठी एक नवीन विकासाचं दालन जे खुलं होणार होतं ते झालं नाही. ह्या संपूर्ण ह्या गोष्टीला केवळ जबाबदार इथले ज्यांनी ह्यांना प्रतिध्वनी मिळालेला आहे, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, विशेषतः विनायक राऊतांनी तर ह्या मतदारसंघात पूर्णतः दुर्लक्षित केलेलं आहे.
त्यांनी कुठल्याही विकासाची चालना दिलीच नाही, जी पूर्वीची होती तीसुद्धा चालू केलेली नाही. त्यामुळे अशा कुचकामी खासदाराबद्दल लोकांबद्दल लोकांच्या मनाबद्दल अत्यंत असंतुष्ट आहे. आणि लोकांना ते कळून चुकलं की मागच्या 5 वर्षापूर्वी जेव्हा निलेश राणे साहेब खासदार होते त्यावेळी कामाची पद्धत, प्रशासनावरची असलेली झडप ही लोकांनी त्यावेळी पाहिली आणि आज त्यांच्या कळून चुकलं आहे की ती चूक आपण केलेली आहे आणि चूक सुधारण्याची संधी आज लोकं स्वतःहून पुढे येत आहेत आणि म्हणतायत की हे आता चूक आम्ही परत करणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या 23 तारखेची लोकं आतुरतेने वाट बघतायत की पुन्हा निलेश राणेंना खासदार ह्या विभागाचं करून आपले विषय हे लोकसभेत मांडून जी आता संतगतीने कामं चालू आहेत की जी होत नाहीत ती करण्यासाठी एक तरुण नेतृत्व, अभ्यासू ह्यांना आपण लोकसभेत पाठवावी अशी लोकांची आता पूर्णतः धारणा झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आता जात भेद पक्ष हा विषयच राहिलेला नाही आहे. निलेश राणे हे एका कुठल्या पक्षाचं नसताना तो एक आमचा प्रतिनिधी ह्या भावनेतून आता लोकं उतरलेले आहेत आणि त्यांची मानसिकता त्या पद्धतीने तयार झालेली आहे.
आता जेव्हा तुम्ही प्रचारासाठी जनतेकडे जाता, जनतेपर्यंत पोहोचता, तेव्हा हा मुद्दा तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवलात का आणि त्यांच्याकडून याविषयी काय कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय की स्वाभिमान पक्ष आणि इथले सत्ताधारी पक्ष यांच्यामधील फरक तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलात का?
हा विषय जनतेपर्यंत आम्ही नेला आहे, किंबहुना जनतेला आमच्या आधीच तो विषय समजलेला आहे की बाबा आज नेमके आमचं नुकसान काय होतं आहे. अहो, इथले पालकमंत्री जाहीरपणे सांगतात की आमच्याकडे पैसेच नाही आहेत. अर्थकारण जर चालवण्याचं म्हटलं तर ते सांगतात की आमच्याकडे सरकार, राज्य सरकार आम्हाला पैसे देत नाही. अरे राज्य सरकार तुम्हाला पैसे देत, तुम्ही सत्तेत आहात, मग तुम्ही करताय का? हे जेव्हा पालकमंत्री सांगतोय की विकास निधीसाठी आम्हाला पैसे कमी पडत आहेत, मग ह्यांची ही नाकर्तेपणा नाही का? इथल्या खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील, सत्तेत तुम्ही बसलाय, मग सत्तेत तुम्ही का असं विरोध करत नाही की जे कोकण तुम्हाला भरभरून तुमच्या आतापर्यंत झोळीत टाकले त्याच्यासाठी आम्हाला वेळ आहे ते संघर्ष करू. हे काहीच केलं नाही ना त्यांनी. राजीनामे फक्त तुमच्या वरच्या सत्तेसाठी करत होतो. असं कधी म्हटले का की कोकणाचा विकास थांबला तर आम्ही राजीनामा देऊ? किमान ते बोलायचं तरी हो, ते करणार नाही ते माहिती आहे आम्हाला. त्यांचे राजीनामे ते फोल्ड करले होते, ते फाटले, आता संपले. पण किमान एवढं तरी बोललं पाहिजे होतं. हे न झाल्यामुळं काय झालं की जे कोकणावरती अन्याय होतोय तो सातत्याने तसाच राहिलेला आणि हे आता लक्षात आलं लागली की हे आता भावनिक ह्याच्यात आम्हाला अडकायचं नाही आहे. अहो, मूलभूत आता नळ पाणी योजनेच्या वरती स्थगिती ते उठू शकत नाही. ग्रामपंचायतीमध्ये असलेली परवानगी जी पूर्वी होती केंद्र सरकार राज्य सरकारकडून होती ती काढून घेण्यात आली. माझं म्हणणं ती गेलीच का आधी, ते रद्दच का झालं? मग तुम्ही प्रतिनिधी म्हणून काय करत होतात? आणि आता सांगता नाही ते आम्ही आत्ता नव्याने आता ग्रामपंचायतीकडे आले, ते काय मेहरबानी नव्हे हो. पूर्वीपासून ते परवानगी ही राज्य सरकारने ग्रामपंचायतीकडेच होती. ह्या काळामध्ये ह्यांच्या कारकिर्दीमध्ये ती पुन्हा प्रशासनाकडे गेली, म्हणजे कलेक्टर असतील, प्रांत असतील, हे झालंच का? मग तुम्ही काय करत होतात? हा आमचा प्रश्न त्यांच्यासमोर. स्वतःची पाठ कशाला थोपटून घेताय? मी जसं नाणार प्रकल्प आहे तसं अध्यादेश हे उद्योगमंत्री काढतात सेनेचेच आणि रद्द केल्या म्हणून तेच परत त्याचा श्रेय घ्यायला जातात. म्हणजे हे ढोंगीपणा तर लोकांच्या लक्षात यायला लागलं ना. तो आधी मुळात तुम्ही अध्यादेश काढलातच का, का विरोध केलात नाही मंत्रिमंडळामध्ये? हे आमचं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे हे भूलथापांना आता लोक बळी पडणार नाही आहेत. आणि तुम्हाला अगदी म्हणजे खात्रीनं सांगतो, खूप मोठं परिवर्तन आहे. आज ते त्यांची जे काय अपेक्षा असतील सेनेवाल्यांच्या की मातोश्रीवरून एक दगड पाठवला आणि त्याला शेंदूर लावला की लोकं त्याला मतं टाकतील, तर तसं नाही आहे. लोकांच्यात आता जागरूकता आलेली आहे. लोकांना इथला स्थानिक नेतृत्व पाहिजे. जे खासदार सातत्याने, एक विशेष निलेश राणे साहेबांचं की मागे 5 वर्षात जरी खासदार नसले तरी चिपळूण आणि परिसरात असलेले संपर्क, सातत्याने त्यांचा संपर्क फार अगदी विलक्षण होतं. आणि ती तुलना तुम्हाला सांगतो, विद्यमान खासदारांच्या निम्म्या पण तेवढे झालं नसेल. एवढ्या फेऱ्या त्यांनी इथं मारल्या, जनतेच्या सहवासात आले, संपर्कात आले, एवढं मात्र निश्चित आहे. हा एक त्यांच्याकडे गुण अतिशय की जो लोकांना फार भावतो. मी राणेसाहेबांचा समर्थक आहे. त्यांची कार्यपद्धती मला फार आवडते. म्हणजे राणेसाहेब, नारायण राणेसाहेब ज्यावेळेस सेनेत होते, आम्ही मूळचे काँग्रेस विचाराचे, पण तेव्हासुद्धा त्यांच्या विचारांना आम्ही फार रिस्पेक्ट करत होतो आणि आम्ही त्यांच्यावर प्रभाव पडत होता आमच्यावरती. कारण कोकणामधला एकमेव असा नेता आहे की जो कोकणाच्या विकासाबद्दलच त्यांच्या संपूर्ण भाषण आणि कृतीमध्ये असतं आणि हे त्यांच्याकडे वैशिष्ट्य आहे. त्यांनी कधीही भावनिक असं आवाहन केलं नाही, उभा महाराष्ट्र, मराठी माणूस आणि हे असं कधीही नाही. ते नेहमी विकासावरतीच बोलले, कोकणाच्या विकासावरतीच बोलले. वेळ आली तर स्वतःच्या सरकारविरुद्धसुद्धा ते बोललेले आहेत. आणि हे कदाचित काय काय वेळाला मग वरती ती खटकतं सत्ताधारी पक्षाला, पण नाही इलाज आहे त्यांचा. माझ्या कोकणी माणसावरती अन्याय होत असेल तर मी तिवारपणे बोलणार, कारण त्यांच्यासाठी मी आहे, त्यांचं नेतृत्व करतोय, ही भावना त्याचं आहे. मग वरिष्ठ काय म्हणेल, हायकमांड काय म्हणेल, ह्याचा मुलाचा राणे साहेबांनी कधीच ठेवला नाही. आणि हे त्यांचं जे गुण आहेत हे आम्हाला कोकणीवासींना फार भावतं आणि म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे राहतो.
मला सांगा, एकूणच आता स्वाभिमान पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय, या पक्षाकडून येथील जनतेच्या ज्या रखडलेल्या समस्या आहेत, ज्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलेल्या नाहीत, त्या पूर्ण होतील असा तुम्हाला विश्वास वाटतो?
पूर्ण विश्वास वाटतो. विश्वास कशाला, मागचा जर इतिहास काढलात, आपण एखाद्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा म्हटलं तर पूर्व अनुभव लागतो आणि तो पूर्व अनुभव राणेसाहेबांबद्दल आणि निलेश राणे साहेबांबद्दल आहेच की आपल्यासमोर. मग आता आणखीन त्याला ज्योतिषाची गरजच नाही ना. आज आमचं कर्तव्य आहे, मी स्वाभिमानचा कार्यकर्ता नंतर, पण पहिला इथला नागरिक आहे आणि ह्या नागरिक भावनेतून मी अगदी सांगतो की आम्हाला परिवर्तन पाहिजे. हे नुसतं आता निलेश राणे आता एका स्वाभिमान पक्षाचे नेतृत्व उमेदवार राहिलेले नाहीत, हे परत तुम्हाला मी सांगतो. निलेश राणे हे आता संपूर्ण सगळ्या पक्षाचे, सगळ्या जनतेचे नेतृत्व राहिलेलं आहे आणि हे लोकांना प्रखरपणे दिसतं आहे. इथला खासदार टुरिस्ट म्हणून येत नाही आहे. आता विद्यमान खासदार टुरिस्ट म्हणून येतात, आले कधीतरी 6 महिने वर्षां आले, मुश्किलीनं असतं ते सुद्धा ह्या रस्त्यावरून जायला लागतं म्हणून ते थांबतात. पण जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आणि त्यांच्यातून समरस होऊन त्यांचे दुःख सुखदुःख जाणून घेण्यासाठी अशासाठी कधीही विद्यमान खासदार राऊत आलेले नाही आहेत. आणि ते ठीक आहे, येऊन पण काय फायदा पण होत नाही, कारण कर्तृत्वच काय नाही आहे. मॅडम, आमच्या खासदारांनी लोकसभेमध्ये हे ज्वलंत प्रश्न जे कोकणासमोर आहेत ते उठवायला पाहिजे होते. 4 पदरीचा आहे, मी मगाशी तुम्हाला बोललो ते कराड चिपळूण टर्मिनलचा विषय होता की ते विषय उठवायला पाहिजे होते, त्याचा आवाज लोकसभेत उठवायचा होता. तर आमचे खासदार तिथं जाऊन वडापाव नाही खाया, वो भेलपुरी नाही खाया, काय काय कुछ नाही खाया, हा प्रश्न आमच्यासाठी नाही हो.
डॉमिनोज पिझ्झा आणि डॉमिनो हे जे काय आहे हे आमच्यासाठी प्रश्न नाही. आमच्या इथे माणसांना, गोरगरिबाला आज भाकरीची गरज आहे. प्रश्न भाकरीचा त्याच्यासमोर भेडसावतोय. तो डॉमिनोज पिझ्झा खाण्याकडे त्याला पैसे नाही, त्याला वेळ ते शक्यच नाही. हे प्रश्न मेट्रोपॉलिटन सिटीमधले आहेत ना, मुंबईत तुम्ही प्रतिनिधित्व करताय कोकणाचं आणि तिथले कशाला मांडताय? तिथं बघतील ना त्यांच्या मुलांना किती स्वाद आणि हे आहे ते. पण विषय जो आमचा आहे तो मांडा ना. वडापाव नाही खाते आणि हे नाही खाते हा विषय कशासाठी पाहिजे? तो विषयच नाही. विषय कुठले मांडले पाहिजे, त्याच्यावरती आक्रमकता व्हायला पाहिजे, जनआंदोलन उभं राहायला पाहिजे. ते वेळ तर आम्ही त्यांच्याबरोबर आलो असतो, पण त्यांनी कधी हाकच मारली नाही ह्या विषयासंदर्भातली. आणि कधी आम्ही गेलो तर सांगायचं ते कायद्यात आहे ते होईल. अरे कायद्यात होईल असेल तर मग आम्ही तुमच्याकडे कशाला? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. जे आमच्यावरती होते 2013च्या नुसार ह्या नुकसान भरपाई देत आहे, पण त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं होतं की रेडी रेकनर रेटनी नाही तर बाजार मूल्य द्यायला पाहिजे. आज हे सरकार बाजार रेडी रेकनर रेट हा रेडी रेकनर रेटनी पैसे अदा करतात, मोबदला अदा करतात, हे पूर्णतः चुकीचं आहे. सुप्रीम कोर्टाचा त्याच्यावरती निर्णय आहे की बाबा रेडी रेकनर नव्हे तर बाजारभावाने दिले पाहिजे. मग हे तर कायद्यातली तरतूद आहेत ना. आमच्या खासदारांनी हा विषय तिथं आत्ता विद्यमान जे आहेत त्यांनी मांडलं पाहिजे होता, पण ते त्यांच्याकडून अपेक्षाच करणं चुकीचं आहे, कारण त्यांचा विषयच नाही आहे. त्यामुळं आज आम्ही परिवर्तनाच्याच माध्यम ह्या मानसिकता सगळ्यांची आहे, पूर्ण कोकणवासियांची आहे. आणि आम्ही 23 तारखेची आम्हीच काय, पण जनता, गोरगरीब असेल, शेतकरी असेल, बाकी सगळं सरकारी वर्ग असेल, यांना आज त्याची फार गरज आहे की हे परिवर्तन व्हायला पाहिजे. आणि 23 तारखेची ते आतुरतेने वाट बघतायत. रत्नागिरी लाईव्हच्या चॅनल माध्यमातून संपूर्ण कोकणाला, विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्गाला मी असं आवाहन करेन सगळ्या जनतेला की बाबा ही निवडणूक जी आहे निर्णायक निवडणूक आहे. आज आम्ही जे मतदान करणार आहोत ते आमच्या भवितव्यासाठी आहे, आमच्या मुलालेकरांच्या शिक्षणाच्यासाठी आहे, त्यांच्या भवितव्यासाठी आहे, आमच्या मूलभूत सुविधा करण्यासाठी आहे. हे मत राणेंना जाणार आहे, हे मत स्वाभिमानला जाणार आहे, हे मत जाणार आहे ते आमच्या विकासासाठी जाणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी सगळे भेद विसरून, राजकीय चौकटा बाजूला टाकून आपल्या परिवर्तनासाठी, आपल्या विकासासाठी हे उद्याचं येणाऱ्या 23 तारखेला जे आहे निवडणूक आहे, रेफ्रिजरेटर हे फ्रीज जे निलेश राणे साहेबांची निशाणी आहे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची, त्याच्यावरती त्याला मतदान करावं आणि चांगल्या पद्धतीने मतदान करावं. जेवढं आम्ही त्यांना लीड देऊ, जेवढ्या जास्त लीडने देऊ, तेवढी जबाबदारी त्यांच्यासुद्धा वाढेल आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त कामं आपल्याला करता येतील एवढा विश्वास मला आहे. आणि म्हणून मी संपूर्ण कोकणवासियांना आवाहन करतो, एक विनंती करतो की एकदा परिवर्तन आपण करूया. ज्या चुका आपण 25 वर्ष करत आलो आहे त्या आता थांबूया आणि कुठेतरी परिवर्तनाच्या मार्गामधून जाऊया आणि एकदा एक संधी देऊया, एक संधी देऊया, एक संधीतून परिवर्तन बघूया. शेवटी इलेक्शन हे दर 5 वर्षांनी निवडणुका आहेतच, घटनेमध्ये तरतूद, लोकशाहीच्या तरतुदीप्रमाणे काय एकदाच असं काही तर ह्यात नसेल. 5 वर्षांत परत तुम्ही लोकांनी त्याचा लेखाजोखा मांडावं आणि परत पुढच्या वेगळा तो विचार करावा, अशी विनम्र आणि माझी संपूर्ण कोकणवासियांना आणि विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्गातील जनतेला माझी हात जोडून विनंती आहे त्यांना की आता हे परिवर्तन आपल्या भवितव्यासाठी आहे आणि म्हणून कुठल्याही बाकीच्या भावनिक चुकीच्या पद्धतीने एखादं जर इमेज ब्रेक करण्याची जी पद्धत चाललेली आहे ते त्याच्याकडे पूर्णतः दुर्लक्षित करून खऱ्या अर्थाने विकासाला चालना द्यायची असेल तर निलेश राणे साहेबांना मत द्यावं, रेफ्रिजरेटरला मत द्यावं, असं मी पुन्हा पुन्हा एकदा त्यांना सगळ्या जनतेला आणि सगळ्या मतदारांना विनम्रपणे आवर्जून विनंती करतो.